नगर तालुक्यातील जेऊर येथे सोमवार दिनांक 16 रोजी गोरक्षकांवर झालेल्या खुनी हल्ल्यातील सर्व आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी सर्व ग्रामस्थ आणि तरुण मंडळांनी गणेश विसर्जन न करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे अद्यापही गावातील सर्व तरुण मंडळाचे गणेश विसर्जन झालेलं नाही. याबाबत पोलीस प्रशासन काय भूमिका घेत आहे याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे.
मी कल्याण ससे, राहणार अहिल्यानगर, बायजामाता व्यापारी मित्र मंडळ व तसेच सर्व जेऊर गावातील सर्व गणेश मंडळांनी सोमवारी झालेल्या घटनेबद्दल गोरक्षकावर जो खुनी हल्ला झाला त्याचा निषेध म्हणून सर्व जेऊर ग्रामस्थ व व्यापारी मित्र मंडळांनी पोलीस स्टेशन MIDCला सदर तसे निवेदन दिलेले आहे. आम्ही निर्णय असा घेतलेला आहे की जोपर्यंत या खुनी हल्ल्यातील आरोपी अटक होत नाही तोपर्यंत गणेश विसर्जन होणार नाही.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.